नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यात भर रस्त्यावर दादागिरी, सहा जणांचा जोडप्यावर क्रूर हल्ला, महिलेला लाथान बुक्क्यांनी मारहाण, गाडीची तोडफोड, पती I C यूमध्ये. पुण्यातील पाषाण सर्कलजवळ अठरा एप्रिलच्या रात्री एका जोडप्यावर झालेल्या क्रूर हल्ल्याने शहरातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. रात्रीच्या जेवणानंतर घरी परतत असताना केतकी भुजबळ आणि त्यांचे पती अमलदेव पी व्ही के रमन यांच्यावर सहा जणांच्या टोळक्याने हल्ला केला. या हल्ल्यात अमलदेव हे गंभीर जखमी झाले असून I C यूमध्ये दाखल आहे, तर केतकीला गंभीर दुपा दुखापत झालेली आहे आणि या घटनेनं समाजातील उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. चतुर्शिंगी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या I F I आरनुसार रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास केतकी आणि अमलदेव मुकुंद नगरवरून घरी परतत होते. त्यावेळी ॲक्टिवा स्कूटरवरील दोन संशयित नशेत असलेल्या व्यक्तीने त्यांच्या गाडीला अनेकदा अडवले. अमलदेव यांनी हॉर्न वाजवल्याचे संतापलेल्या स्कूटरवाल्याने त्यांच्या गाडीच्या काचेवर जोरजोरात थापड मारले आणि शिवीगाळ सुरू केली. केतकी यांनी इंस्टाग्रामवर या घटनेचे अनुभव शेअर करताना सांगितले की, आमच्या गाडीला सुमारे वीस मीटरपर्यंत अडवले. आम्ही गाडी थांबवून काय समस्या आहे हे विचारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा ती व्यक्ती अत्यंत आक्रमक झाली आणि अम्मलवर हल्ला करू लागली. त्यानंतर परिस्थिती आणखीन बिघडली. अचानक आणखीन दोन चार जण तिथे आले. दोघांनी अम्मलदेवाला पकडले आणि इतरांनी त्यांच्यावर दगड आणि काठ्यांनी हल्ला केला, असं केतकी यांनी म्हटलं आहे. हल्लेखोरांनी केवळ अमोलदेववरच हल्ला केला नाही, तर केतकी यांनासुद्धा क्रूरपणे मारहाण केली. मी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा एकाने माझ्या पोटात लात मारली आणि चेहऱ्यावर ठोसा मारला, असं केतकी यांनी सांगितलं. त्यानंतर टोळक्याने जोडप्याच्या गाडीवर हल्ला केला. गाडीने काचा आणि हेडलाईट्स मोठ्या दगडाने फोडल्या आणि या हल्ल्यात गाडीत फेकलेल्या दगडाने अमलदेव आणि केतकी या दोघांनाही दुखापत झाली आहे. या हल्ल्यादरम्यान एका व्यक्तीने ही हिंसक घटना कॅमेऱ्यात कैद केली. लोक त्यांच्या गाड्यांमधून आम्हाला मारहाण होताना पाहत होते, व्हिडिओ काढत होते. कोणीही मदतीसाठी पुढे आले नाही. यापेक्षा जास्त दुःख कशाचे वाटेल, असं केतकी यांनी भावूक होत सांगितलं आहे. पाषाण परिसरात आयुष्यभर राहिलेल्या केतकी यांनी यांना या घटनेनं मोठा धक्का बसला आहे. हा परिसर मला नेहमी सुरक्षित वाटायचा. मी नेहमी आत्मविश्वासाने फिरायचे. आत्ता मात्र मला प्रत्येक वेळी दार तपासावे लागेल. मी जणू स्वप्नात जगत आहे, असंही त्या म्हणाल्या. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.